राम राम शेतकरी बांधवांनो, खरं तर महत्त्वाचं, खूप दिवसापूर्वी मी दकारगल नावाच्या अध्यायातल्या काही महत्त्वाच्या जे काही श्लोक आहेत तर ते उचलले होते, त्याच्यावरती व्हिडिओ बनवले होते. तर तो महत्त्वाचा श्लोक जो उचलला होता तो आज श्लोक घेतलेला आहे. हा श्लोक बराच व्हायरलसुद्धा झाला होता बऱ्याच लोकांना आणि बऱ्याच ठिकाणी अशा कंडिशनसुद्धा असतात. वावरात बोरीचं झाड वारूळ असेल तर त्या ठिकाणी पाण्याचा स्रोत असतो हे सांगणारा किंवा आजूबाजूची हे संकेतावरनं जमिनीच्या आतमधलं प्राचीन शास्त्र जे आहे तर पाणी पाहायचं, तर त्या शास्त्राविषयी आपण चर्चा करत आहोत. वराहमीहिर यांनी लिहिलेल्या बृहत्संहिता नावाच्या ग्रंथात दकारगल नावाच्या अध्यायात जे काही water science आहे, जमिनीच्या आतमधलं पाणी आहे, तर त्याच्या संदर्भात चर्चा केलेली आहे, काही संकेत सांगितलेले आहेत आणि त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवतोय. आजपर्यंत 15 श्लोकावरती व्हिडिओ आपण बनवले आहेत आणि त्या श्लोकांच्या माध्यमातून त्याचा अर्थ व्यवस्थित मराठीत अशा पद्धतीने आकृत्या काढून सुद्धा समजून सांगायचा प्रयत्न केला आहे. आजचा क्रमांक 16चा हा श्लोक आहे आणि तो श्लोक फेमससुद्धा आहे. बऱ्याच लोकांनी तो म्हणजे त्यांना तो आधीसुद्धा ऐकायला मिळालेला असेल कदाचित, पण आज सविस्तर व्यवस्थित फळ्यावरती तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करूया. क्रमांक 16 श्लोक बृहत्संहिता नावाचा ग्रंथ आणि दकारगल नावाचा अध्याय. तर सगळ्यात पहिल्यांदा हा श्लोक तुम्हाला वाचून दाखवतो. काय श्लोक? पूर्वेन यदि बद्र्या वल्मिको दृश्यते जलपश्चात पुरुषे स्त्रीभिरा द्वेष श्वेताग्रहग्रोधिकार ध्वनरे. तर अशा पद्धतीनं हा 16 क्रमांकाचा श्लोक आहे. हा श्लोक आहे त्याचा मराठीत प्रत्येक शब्दाचा अर्थ मला वाटतं म्हणजे यूट्यूबवरती किंवा कुठेही कुणी सांगितला नसेल, पण सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी बांधवांच्या माहितीसाठी हे सगळं water science तुमच्यासमोर मांडायला सुरुवात केलेली आहे. भले ही माहिती कितपत खरी आहे, आज कोणाला पटते काय, याचे ठोकताळे बदललेले असू शकतात, पण तरीसुद्धा दकारगल अध्यायातल्या जशाच तशा प्रत्येक श्लोकावरती उजेड टाकायचं काम चालू आहे. तर समजून घेऊया हा 16 क्रमांकाचा श्लोक काय सांगतोय. पूर्वेन म्हणजे पूर्व दिशा. आता हे सगळ्यात पटकन आपल्याला लक्षात येऊन जातं. पूर्वेन यदि बद्र्या, यदि म्हणजे जर, बद्र्या म्हणजे बोरीचं झाड, पूर्वेन म्हणजे पूर्व दिशेला, बद्र्या म्हणजे बोरीचं झाड, बोरीच्या झाडाच्या पूर्व दिशेला वल्मिको याचा अर्थ वारूळ असा होतो. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही आधी याच्या आधीचे काही व्हिडिओ पाहिले असेल तर त्याच्यात ह्या लक्षात गोष्टी येतात. पूर्वेने यदि बद्र्या वल्मिको, जर बोरीच्या झाडाच्या पूर्व दिशेला एखादं वारूळ असेल, म्हणजे अशा पद्धतीने एखादी जर कंडिशन वावरात असेल, एक बोरीचं झाड आहे त्याच्या पूर्व दिशेला वारूळ आहे, दृश्यते जलपश्चात, तर त्या बोरीच्या झाडाच्या पश्चिम दिशेला पाण्याचा स्रोत आहे, अशा पद्धतीनं या श्लोकात सांगितलेलं आहे. जे काही पहिली ओळ आहे तर ती सांगते पूर्वेन यदि बद्र्या, बोरीच्या झाडाच्या पूर्व दिशेला वारूळ असेल, वल्मिको दृश्यते जलपश्चात, तर त्या बोरीच्या झाडाच्या पश्चिम दिशेला पाण्याचा स्रोत आहे. त्याच्यानंतर खाली काय सांगितलंय, पुरुषे स्त्रीभिरा द्वेषाय श्वेता ग्रहग्रो धिकार ध्वनरे पुरुषे. इथून बोरीचं झाड जे आहे तर त्या बोरीच्या झाडापासून पश्चिम दिशेला पाण्याचा स्रोत आहे, पण 3 हात मोजायचे आणि 3 हात इथं मोजल्याच्या नंतर इथं जो पॉईंट येईल तिथं 3 परसावरती खाली पाणी अशा पद्धतीनं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. बोरीचं झाड त्याच्या पूर्व दिशेला वारूळ आणि त्या बोरीच्या झाडाच्या पश्चिम दिशेला जलपश्चात पश्चिम दिशेला पाण्याचा स्रोत आहे 3 हातावरती. ही मापं जुने असू शकतात, त्याच्यामुळं आता काही बदललेले असू शकतात, आजूबाजूचे ठोकताळे, त्याच्यामुळं लगेच गॅरंटीनं लगेच तुम्ही अशा पद्धतीनं दिसलं की बोर खांदा विहीर खांदा असं करू नका. वराहमीहिर यांच्या पद्धतीनं पाणी पाहणारे बरेच लोक आहेत, तर त्यांच्याकडनं पॉईंट काढून घ्या. तर बोरीचं झाड त्याची पूर्व दिशा, त्याच्या पश्चिम दिशेला 3 हातावरती इथं 3 परस खांदल्याच्या नंतर पाणी लागेल अशा पद्धतीनं हा श्लोक सांगतो. त्याच्यानंतर पुरुषे स्त्रीभिरा द्वेषाय श्वेता ग्रहग्रो धिकार ध्वनरे. इथं खांदत असताना 3 परसावरती पाणी लागणार आहे. हे जुनी पाण्या पातळीचे हे संकेत असावेत कदाचित, आता पाणी पातळी खाली गेली किंवा काही बदलले असू शकतात ठोकताळे. तर इथं खोदत असताना खाली विहीर किंवा बोर खाली खांदत असताना अर्ध्या परसावरती श्वेता म्हणजे पांढऱ्या रंगाचा ग्रहगोधिकार ध्वनरे. ग्रहग्रोधिका म्हणजे आपल्या घरात असणारी पांढरी जी पाल म्हणता येईल, पांढरा सरड्या, तर अर्ध्या परसावरती तुम्हाला या गोष्टी पाहायला मिळतील. श्वेता म्हणजे पांढरा, पांढरा सरड्या, पांढरी पाल, ग्रहग्रोधिका म्हणजे पाल याचा अर्थ असा होतो. तर इथं खांदत असताना अर्ध्या परसावरती पांढरी पाल किंवा पांढरा सरड्या निदर्शनात येऊ शकतो. म्हणजे या दकारगल अध्यायातल्या प्रत्येक श्लोकामध्ये जे काही खोदकाम आपण खाली करतो, वरची तर लक्षणं सांगितलेच आहे, बोरीचं झाड असेल, जांभळाचं झाड असेल किंवा मग इतर कोणतंही झाड असेल, आजूबाजूला वारुळं, ही वरची लक्षणं तर सांगितलीच आहेत. पण इथं खांदत असताना खाली मातीचे थर, कोणती माती लागणार आहे, तर त्या सगळ्याविषयी सविस्तर सुद्धा चर्चा केलेली आहे. पण हे बोरीच्या झाडाचा जो काय अशी कंडिशन आहे, पूर्वेन यदि बद्र्या, बोरीच्या झाडाचा पूर्व दिशा वल्मिको वारुळ असेल तर दृश्यंते जल पश्चात पश्चिम दिशेला 3 हातावरती 3 परसावरती इथं पाणी आहे. पुरुषे स्त्रीबिरा द्वेषाय, तर इथं खादत असताना श्वेता पांढऱ्या रंगाचा गृहगृदिका पाल किंवा सरड्या सापडणार अशा पद्धतीनं वर्णन या श्लोकामध्ये केलेले आहे. तर बांधवांनो, ही अशी सिरीज, ही जे काय अध्याय सगळा आहे, दकारगल नावाचा अध्याय, दकारगलम त्याला म्हटलं जातं, तर हा अध्याय सगळा सविस्तर आपल्या चॅनलवरती व्यवस्थित अशा आकृतीसह मांडणं चालू आहे. तर या सगळ्या गोष्टीला तुम्ही सुद्धा ऊर्जा देऊ शकता, प्रेरणा देऊ शकता. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचा. जुनं प्राचीन शास्त्र इतकं प्रगत होतं, इतकं प्रगल्भ होतं, या सगळ्या गोष्टी खरं तर आम्हाला अभिमान वाटाव्या तेवढ्याच आहेत. भेटत राहूया अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. जय जवान, जय किसान, जय हिंद.